नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कदम, Dnyansagarमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस पोलीस भरती अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर अर्ज करताना आपल्याकडून काही चुका होऊ नये किंवा काही नंतर गडबड होऊ नये किंवा धावपळ होऊ नये याकरता आपण पहिला सूचना किंवा जाहिरात ही पाहिलेली नसते, तर ही आपण आज पाहून घेणार आहेत किंवा त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर पाच पदांकरता ही भरती आहे. तर पहिलं आहे पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बॅन्ड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई, अशा प्रकारे ही पाच पदं आहेत. त्याच्यानंतर आहे अर्ज ऑनलाईन भरण्याकरता आवश्यक माहिती. तर माहितीकरता यांनी दोन संकेतस्थळे दिलेले आहेत. एक आहे डब्ल्यू डब्ल्यू पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस डॉट माहिती माहीत सॉरी डॉट ओ आर जी व W W Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला माहिती तुम्हाला मिळू शकते. त्याच्यानंतर अर्ज करण्याकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा फक्त पोलीस रिक्रो रिक्रो रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस डॉट माहीत डॉट ओ आर जी या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर तुम्ही या संकेतस्थळावर तुम्ही माहिती पण घेऊ शकता आणि अर्ज पण करू शकता. तर पहिलं आहे आवेदन अर्ज सादर करण्याची दिनांक व वेळ. तर ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याची दिनांक वेळ बघा, पाच मार्चला सुरू झालेली आहे, तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर शेवटची तारीख आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस रात्री चोवीस म्हणजेच किती रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा अर्ज करता येईल. त्याच्यानंतर आहे परीक्षा शुल्क. सदर परीक्षेकरता परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे लागू राहील. तर हे पाच पदं दिलेली, एक दोन तीन चार पाच, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बॅन्ड्समन आणि कारागृह शिपाई. सर्वांना एकच फी आहे. खुल्या वर्गासाठी चाळीस पन्ना चारशे पन्नास रुपये रुपये आहे, सर्व पदांसाठी एकच आहे. त्याच्यानंतर मागास प्रवर्गासाठी आहे तीनशे पन्नास रुपये, म्हणजे जे कास्टमधून अर्ज करतील ते O B C, S C, S T वगैरे, एस सी बी सी यांच्यासाठी तीनशे पन्नास रुपये राहील आणि बाकी खुला प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये राहील. जर दोन पदांसाठी अर्ज केला तर स्वतंत्र फी भरावी लागेल, म्हणजेच डबल फी तुम्हाला द्यावी लागेल. समजा पहिल्या आणि दुसऱ्या पदासाठी केली तर तुम्हाला चारशे आणि चारशे पन्नास आणि चारशे पन्नास नऊशे भरावे लागतील खुल्या वर्गासाठी, आणि मागास वर्गासाठी सातशे रुपये. सदरचे शुल्क ना परतावा आहे, म्हणजे तुम्हाला हे पुन्हा मिळणार नाही कोणत्याही परिस्थितीत, काहीही झालं तरी. आता आपण पाहूया आवश्यक कागदपत्रे. तर सर्व आवश्यक कागदपत्रे व कागदपत्रे आवेदन अर्ज भरण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत त्यांनी उमेदवारांनी प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. तर पहिलं काय, S S C H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र, म्हणजे दहावी आणि बारावीचे प्रमाणपत्र म्हणजेच गु मार्कशीट आणि तुमचे जे बोर्ड सर्टिफिकेट असते ते. त्याच्यानंतर आहे जन्मदाखला, बर्थ सर्टिफिकेट. त्याच्यानंतर आहे रहिवासी प्रमाणपत्र. रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमेसाईल, त्यालाच अधिवास प्रमाणपत्र वगैरे म्हणतात, रहिवासी अधिवास प्रमाणपत्र. त्याच्यानंतर आहे जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. त्याच्यानंतर आहे जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी. त्याच्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, M S C I T, म्हणजे तुम्ही M S C I T केलेलं असेल त्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे खेळाडू प्रमाणपत्र, पडताळणी अहवाल व पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती, म्हणजे जे खेळाडूमधून जा भरतील त्यांना खेळाडूचे प्रमाणपत्र इथं सादर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, विजा अ भज ब घ भज क भज ड विमा माप्र इमाव E S E B C E W S वर्गातील पुरुष व महिलांकरता आरक्षित असलेल्या पदाकरता निवडीकरता दावा करू इच्छित असणाऱ्या महिला याबाबत महिला व बालविकास शास विभागाचा शासन निर्णय दिनांक चार पाच दोन हजार तेवीस मधील तरतूद यानुसार चार क्रमांक चारनुसार म्हणजे त्यांना हे नॉन क्रिमिनल लागू आहे. एन सी एल सर्टिफिकेट त्याला म्हणतात, ते तुम्हाला द्यावं लागेल जे असतील त्या गटामध्ये, हे जे खास गट दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे माजी सैनिकांमधून कोण अर्ज करत असेल तर त्यांना डिस्चार्ज प्रमाणपत्र लागेल. गृहदीक्ष गृहरक्षक दल म्हणजेच होमगार्ड आवश्यक असलेले प्रमाणपत्र. जाहिरात दिनांकास एक वन झिरो नाईन फाय म्हणजे एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण के झालेल्या उमेदवारास आवेदन अर्ज सादर करता येईल. होमगार्ड्समध्ये जर तुम्हाला एक हजार पंच्याण्णव दिवस झाले पूर्ण झालेले असल्यास तर. त्याच्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, जे असतील प्रकल्पग्रस्त कोणी ते, भूकंपग्रस्तांचे प्रमाणपत्र, पोलीस पाल्य असल्याचे प्रमाणपत्र, अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे. तर एवढी कागदपत्र हवेत, जे जे ज्या कॅटेगरीमध्ये आहेत त्याप्रमाणे ती कागदपत्र लागतील. तर काय झाले, उपरोक्त नमूद कागदपत्रे शासन निर्णयानुसार परिपत्रकानुसार अंतिम निवड झाल्यानंतर तपासण्यात येतील. त्याच्यानंतर पोलीस शिपाई गट क, पोलीस शिपाई सेवेप्रमाणे नियम दोन हजार अकरामध्ये तरतुदी व शासनाने वेळोवेळी केलेल्या गृह विभागाच्या आधिपत्याखालील पोलीस विभागातील विविध पोलीस घटकातील पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते पोलीस शिपाई गट लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस पदे भरणे केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे.
हे त्यांचे कार्यालय दिलेले आहेत, बृहन्मुंबई आयुक्तालय, मीरा भाईंदर. ही इतकी सर्व आहे, तुम्ही वाचून घ्या. पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची पी डी एफ देत आहे. सेवा प्रवेश नियम. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस या पदासाठी खालील नियम लागू राहतील. महाराष्ट्र पोलीस दलातील शिपाई पोलीस महाराष्ट्र प महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणासह वर सुधारणासह वर नमूद सेवा प्रवेश नियम सुधारणासह खाली दिलेले तुमच्या त्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. वयोमर्यादा बघा. वयोमर्यादा आहे खालीलप्रमाणे. प्रवर्ग खुला, खुला वर्गासाठी अठरा वर्ष कमीत कमी पाहिजे, जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष. त्याच्यानंतर मागासवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा अ भ ज ब, भ ज क, भ ज ड, वि मा प्र, ई मा इतर मागासवर्गीय, S C B C, E W S वगैरे यांच्यासाठी अठरा वर्ष ते तेहतीस वर्ष, म्हणजे किमान अठरा अठरा आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्ष. प्रकल्पग्रस्त उमेदवार अठरा वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष. भूकंपग्रस्त अठरा वर्ष व पंचेचाळीस वर्ष. माजी सैनिक अठरा वर्ष, उमेदवार सशस्त्र दलात असलेले तीन वर्ष इतकी राहील, इतका कालावधी. पदवीधारक पदवीधर व पदवीधारक अंशकालीन उमेदवार अठरा वर्ष ते पंचावन्न वर्ष, अनाथ अठरा वर्ष ते तेहतीस वर्ष. समांतर आरक्षणाद्वारे येणारे उमेदवार येणारे उमेदवार महिला उमेदवार त्यांच्यासाठी आहे अठरा वर्ष. सगळ्यांसाठी कमीत कमी अठरा पाहिजेच सगळ्यांमध्ये. फक्त कमाल मध्ये आहे बदल, तर महिलांना अठ्ठावीस, तर मागास खुला वर्गामध्ये अठ्ठावीस, तर मागास वर्गामध्ये तेवीस वर्ष असायला हवे महिला उमेदवारांसाठी. खेळाडू उमेदवारांसाठी अठ्ठावीस प्लस पाच वर्ष आहे आणि त्याच्यानंतर मागास वर्गासाठी तेहतीस आणि पाच वर्ष आहे. पोलीस पाल्य असल्यास अठ्ठावीस वर्ष आणि मागासवर्ग असल्यास तर तेहतीस वर्ष, खुला वर्ग असल्यास तर अठ्ठावीस वर्ष. गृहरक्षकमध्ये पण गृहरक्षकमध्ये पण अठ्ठावीस वर्ष, खुला वर्ग मागासवर्ग तेहतीस वर्ष. माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा मुलगी पत्नी उमेदवार अठरा वर्ष, किमान अठरा आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस प्लस तीन ते तीन वर्षे, तेहतीस प्लस तीन वर्ष. मागासवर्ग असेल तर तेहतीस प्लस तीन वर्ष, खुला प्रवर्ग अठ्ठावीस प्लस तीन वर्ष. शैक्षणिक अर्हता शैक्षणिक अर्हता बघा, महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळे अधिनियम एकोणीसशे पासष्टनुसार यांच्या महाविद्यालयाने केलेल्या विभागीय मंडळ घेण्यात येणे उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, म्हणजे आता बारावी किंवा शासनाने परी या परीक्षेस समकक्ष म्हणून घेतली जाणारी परीक्षा असणे उत्तीर्ण आवश्यक आहे. राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ नवी दिल्ली यांची सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा तसेच एस सी बी सी बारावी परीक्षा या दोन्ही परीक्षा या राज्यमंडळात घेण्यात येणाऱ्या बारावी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्ष आहेत. बारावी इयत्तेच्या परीक्षेशी समकक्षतेचे गृहविभाग क्रमांक गृहविभाग शासन क्रमांक पत्र क्रमांक आर सी टी झिरो तीनशे पाच सी आर दोनशे सहासष्ट पोल पाच अ दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पाच यावेळी निर्माण केलेल्या शासन निर्णयानुसार समकक्षबाबत. म्हणजे बघा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठ विद्यापीठाची पूर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला वा यशवंतराव मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केलेला उमेदवार. म्हणजे वाय सी एमची तुम्ही पदवी केलेली असेल तर किंवा फर्स्ट इयर पास असेल तर तर ते बारावीशी या रेग्युलर बारावीशी समकक्ष आहे. त्याच्यानंतर आहे विद्यापीठे, मानवी विद्यापीठे, ऐच्छिक मान्य संस्था वगैरे प्रदान केलेल्या पदविका समकक्षता आहे. त्याच्यानंतर आहे शारीरिक पात्रता बघूया आपण. तर उंची आहे महिला उमेदवाराकरता एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पुरुष उमेदवारांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. तृतीयपंथी ट्रान्सजेंडरसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. त्याच्यात काय म्हणलं बघा, स्वतःची लिंग ओळख महिला तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तींसाठी एकशे पंचावन्नपेक्षा कमी नसावी आणि स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेली असल्यास एकशे पासष्टपेक्षा कमी नसावी. त्याच्यानंतर आहे चेस्ट म्हणजे छाती. छाती महिलांकरता नाही आहे. त्याच्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी उमेदवारांसाठी कन्सिडर आहे न फुगवता सेवन्टी नाईन सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. म्हणजे समजा तुम्ही एक्क्याऐंशी जर भरली तुमची नॉर्मल छाती तर तुम्हाला पाच फुगवायचे आहे आणि एकशे पंच्याऐंशी तुम्हाला फुगवून दाखवता आली पाहिजे. स्वतःची लिंग ओळख महिला, पुरुष, तृतीयपंथी अशी केलेल्या त्या व्यक्तींसाठी आवश्यक नाही. त्याच्यानंतर बा हे एक महत्त्वाचं आहे बघा, महाराष्ट्र पोलीस शिव शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील नियम बारा नंतर नव्याने नियम तेरा संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे अंतर्भूत करण्यात आला आला आहे. त्यामुळे पोलीस शिपाई पदावरील नियुक्तीसाठी आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारास शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालय संचालनालयाकडून वेळोवेळी विहित करण्यात येणारे संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. वरती प्रमा कोणते कागदपत्र द्यायचे त्यामध्ये बघा नमूद केलेलं आहे M S C I T, त्यामुळे तुम्हाला कम्प्युटरचं सर्टिफिकेट्स द्यावं लागणार आहे.
त्याच्यानंतर शारीरिक चाचणी बघा. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा नियम दोन हजार अकरा व त्याने निर्मित केलेल्या सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती व प्रक्रियेत उमेदवारांची खालीलप्रमाणे पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेतली जाईल. म्हणजे पन्नास मार्कांसाठी तुमची चाचणी असणार आहे, ज्याला आपण ग्राउंड म्हणतो ते. तर काय पुरुष उमेदवारासाठी बघा, पहिलं पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटरचे धावणे आहे, वीस मार्क आहेत त्यांना, वीस गुण आहेत. त्याच्यानंतर शंभर मीटर धावणे आहे, पंधरा गुण आहेत. गोळाफेक आहे, पंधरा गुण आहे. असे एकूण पन्नास मार्क्स आहेत पुरुषांकरता. महिला उमेदवारांकरिता आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण, एकूण पन्नास. त्याच्यानंतर पुरुष पुरुष तृतीयपंथी उमेदवार गुण आणि सोळाशे मीटर धावणे वीस, शंभर मीटर पंधरा आणि गोळाफेक पंधरा. सेम पुरुषांप्रमाणेच आहे. महिला तीन ती महिला तृतीयपंथी स्वतःची लिंग ओळख महिला पुरुष तृतीयपंथी अशी केलेल्या उमेदवारांसाठी आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा आणि एकूण पन्नास गुण. त्याच्यानंतर आहे लेखी चाचणी. शारीरिक चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळव मिळवणारे उमेदवार संबंधित प्रभागातील जाहिरातीत दिलेल्या रिक्त पदाच्या एक दहा एकास दहा या प्रमाणात शंभर गुणांच्या लेखी चाचणीसाठी उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र असतील. म्हणजे त्यांना एक उमेदवार पाहिजे ते लोक दहा जणांना बोलवतील. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेत चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. लेखी चाचणीचा कालावधी नव्वद मिनिटांचा असेल व लेखी चाचणीसाठी मराठी विषय मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न बहुपर्यायी स्वरूपाचे राहतील. मैदानी चाचणी पार पडल्यानंतर लेखी परीक्षा घेण्या घेण्याबाबतचा दिनांक निश्चित करण्यात येईल. म्हणजे तो लोकांचा प्रश्न होता, मतलब मुलांचा प्रश्न होता की आधी काय घेणार, तर इथं आता तुम्हाला नमूद केलं आहे मैदानी चाचणी पार पडल्यानंतर, म्हणजेच पहिली काय होणार आहे, मैदानी होणार आहे, त्याच्यानंतर होणार आहे लेखी परीक्षा. आता अभ्यासक्रम बघा. संपूर्ण राज्यभर सर्व पोलीस घटकात एका पदाकरिता एकाच दिवशी लेखी परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा.
लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल. एक, अंकगणित. दोन, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. तीन, बुद्धिमत्ता आणि चाचणी. मराठी व्याकरण. शेवटला वरील पदाकरता शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट करण्यात येईल. त्यानंतर जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या दर्शवलेल्या रिक्त पदानुसार अंतिम निवड यादी, प प्रतीक्षा यादी शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तयार करून प्रसिद्ध करण्यात येईल. उदाहरणार्थ गृह विभाग शासन क्रमांक शासन निर्णय क्रमांक police one eight one nine प्र क्र three one six pol five अ दिनांक दहा बारा दोन हजार वीसनुसार. त्याच्यानंतर हे बघा, पोलीस शिपाई चालकचं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पण सर्व सेमच आहे. कमाल वयोमर्यादा खुला एकोणीस, कमीत कमी एकोणीस पाहिजे तर अठ्ठावीस जास्तीत जास्त पाहिजे, जास्तीत जास्त असले. त्याच्यानंतर कास्टवाल्यांसाठी कमीत कमी एकोणीस. वरती आपण बघितलं शिपाईसाठी अठरा आवश्यक होतं, इथे चालकसाठी तुम्हाला एकोणीस वर्ष असणं गरजेचं आहे. आणि एकोणीस वर्ष आणि जास्तीत जास्त इथं कास्टवाल्यांना तेहतीस वर्षासाठी तुम्ही अर्ज करू शकता, तेहतीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता असेल तर. प्रकल्पग्रस्त उमेदवार एकोणीस पंचेचाळीस, भूकंपग्रस्त एकोणीस पंचेचाळीस, हे सेम आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता बारावी पासच आहे याच्यामध्ये पण. बघा, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या समान आहेत, फक्त काही आहेत. आता इथे बघा ड्रायव्हरसाठीच आहे. महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार चालक, पोलीस नाईक चालक व पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम दोन हजार एकोणीसमधील नियम सहाचा उपखंड एकनुसार उमेदवारास पोलीस शिपाई चालक पदासाठी अर्ज सादर करतेवेळी अनुज्ञप्ती आज्ञा अदा करण्याची प्राकृतिक प्राधिकृत केलेले सक्षम प्राधिकारी यांनी अदा केलेले हलके वाहन L M U T R चालवण्याचा वैध परवाना धारण करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला जर ड्रायव्हर ह्याच्यातून भरत असाल तर तुम्हाला लाईट व्हेकल लाईट मोटर व्हेकलचं लायसन असणं गरजेचं आहे. तसेच सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी न्याय निवडण्याचा हलके वाहन चालवण्याचा एल एम ई वाहन चालवण्याचा L M U T R यापैकी कोणतेही एक, म्हणजे एल एम यू आणि किंवा L M U T R हे कोणतंही एक एक वैध परवाना धारण करीत असल्याच्या उमेदवारांना पोलीस शिपाई चालक पदासाठी आवेदन अर्ज सादर करू शकतात.
त्याच्यानंतर काय आहे, सदर भरती प्रक्रियेत निवड होऊन पोलीस चालक पदावर नियुक्ती झालेल्या उमेदवारांनी महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक, पोलीस हवालदार नाईक चालक, पोलीस नाईक चालक व पोलीस शिपाई सेवा उपखंड एकनुसार जड वाहन म्हणजे हेवी मोटर जड वाहन प्रवासी चालवण्याचा प्रव परवाना नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून पुढील पाच वर्षात प्राप्त करणे बंधनकारक राहील. म्हणजे तुमची भरती झाल्याच्या नंतर तुम्हाला पाच वर्षामध्ये हेवी हेवी मोटर व्हेकलचा लायसन काढणं गरजेचं आहे, परवाना. त्याच्यानंतर तुम्ही ते मादक द्रव्य वगैरे सेवन द्रव्य सेवन करून वाहन चालवण्याचा मोटर गाडी कोणत्याही अपराधी दोषी सिद्ध झालेला नसावा. म्हणजे तुमच्यावर याच्या आधी गाडी चालवताना कोणी मादक द्रव्य वगैरे काय घेतले असतील आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या दोषी वगैरे आढळला असेल तर तो तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे. तर बघा, त्यांच्यासाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुण आहे आणि गोळाफेक वीस आहे बस. आठ आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे आहे तीस मार्कासाठी आणि गोळाफेक आहे वीस मार्कासाठी, एकूण पन्नास मार्क. तृतीयपंथीयांसाठी सोळाशे मीटर तीस आणि ज्यांनी पुरुष ओळख म्हणून केली आहे त्यांच्यासाठी गोळाफेक वीस पन्नास मार्क. येथे आठशे मीटर धावणे तीस मार्क, गोळाफेक वीस मार्क, एकूण पन्नास मार्क. आता यांच्या अभ्यासक्रमामध्ये बघा काही गोष्टी ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर ते म्हणजे मोटर वाहन चालवणे व वाहतुकीचे नियम वगैरे, मराठी व्याकरण, अंकगणित, सामान्य व चालू घडामोडी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, ह्या सगळ्या गोष्टी त्या वरच्या शिपाई पदामध्ये सुद्धा आहेत, पण यांना स्वतंत्र आहे. ते एक विषय आहे तो म्हणजे मोटर वाहन चालवणे आणि वाहतुकीबाबतचे नियम. हे बॅन्ड्समन बघा, बॅन्ड्समन भरती घटकांची नावे, आयुक्तालय बृहन्मुंबई आयुक्तालय, चंद्रपूर जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा. खालील नमूद नमूद बॅन्ड्समनची पदे पोलीस पदे असल्याने अंतर्भूत आहेत. ठाणे ग्रामीण, सिंधुदुर्ग, लातूर, रायगड, रत्नागिरी, सातारा, पालघर, अहमदनगर, नांदेड सेवा. यांना पण अठरा वर्षाच आहेत, किमान अठरा वर्ष, जास्तीत जास्त अठ्ठावीस, जास्तीत जास्तीत अठ्ठावीस, खुलाला अठ्ठावीस, कासमाला तेहतीस, प्रकल्पग्रस्त पंचेचाळीस, भूकंपग्रस्त पंचेचाळीस, माजी सैनिक तीन वर्ष इतके राहील सेवा, त्याला सेवा कालावधी अधिक तीन वर्ष इतकी राहील. समांतर वरच्याप्रमाणे आहेत थोड्याफार. शैक्षणिक अर्हता शारीरिक पात्रता एकशे पंचावन्न, एकशे पासष्ट सारख्याच आहेत थोड्याफार. सशस्त्र पोलीस, आता सशस्त्र पोलीस बघा. सशस्त्र पोलीस शिपाईसाठी नियम, वयोमर्यादा बघा. खुल्यासाठी अठरा वर्ष आहेत कमीत कमी, जास्तीत जास्त पंचवीस वर्ष आहे. आणि कास्टवाल्यांसाठी अठरा वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त तीस वर्ष आहे. बाकी समान आहे, सर्व वरीलप्रमाणेच आहे. खेळाडूंसाठी अठरा वर्ष, खुल्या वर्गासाठी पंचवीस वर्ष, पंचवीस पॉईंट पाच आणि तीस पॉईंट, मागासवर्गीयांसाठी तीस पॉईंट पाच. प्रवर्ग पोलीस पाल्य अठरा किमान, जास्तीत जास्त पंचवीस, कमाल तेहतीस, तेहतीस सॉरी पंचवीस तीस, किमान अठरा पाहिजे. शारीरिक पात्रतेमध्ये बघा, इथे एकशे अडुसष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावे म्हटलेलं आहे आणि चेस्ट आहे जी वन सेवन्टी नाईन सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पाच पाच सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नसायला पाहिजे. हे कशासाठी आहे तर हे सशस्त्रसाठी. आता शेवटचं आहे ते म्हणजे कारागृह शिपाईसाठी भरती. तर मुंबई आहे, मुंबईचं जेल, जेल कारागृह म्हणजे जेल, कारागृह मुंबई, कारागृह पुणे, कारागृह नागपूर, कारागृह छत्तीस छम सं छत्रपती संभाजीनगर. सेवा प्रवेश नियम.
याच्यामध्ये पण शैक्षणिक पात्रता पण बारावीच आहे. उंची, छाती वगैरे ते सेम आहे. जवळपास सर्व काही सारखंच आहे, फक्त उंची अडुसष्ट आहे मला वाटतं आणि एकशे अडुसष्ट. तर अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. धन्यवाद.